नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण एका अशा कथेशी भेटणार आहोत जी तुमच्या मनाला भिडेल, डोळ्यांत पाणी आणेल. ही कहाणी आहे माझी मीच, तुमची लाडकी Priya Marathe. तुम्हाला पडद्यावरून मी वेगवेगळ्या मालिकांमध्ये, वेगवेगळ्या भूमिकांमध्ये भेटले. कुणासाठी मी प्रिया, तर कुणासाठी मालिकेतील वर्षा. पण आज मी तुमच्याशी बोलते आहे एका वेगळ्या जगातून. माझं शरीर इथे नाही, पण माझ्या आठवणी, माझ्या भावना अजूनही तुमच्या प्रत्येकाच्या हृदयात जिवंत आहेत. कधी वाटतं हे सगळं स्वप्न असेल, पण वास्तव मात्र वेगळं होतं. आयुष्य लहानसं होतं, पण खूप सुंदर होतं. पडद्यावर हसणं, गाणं, अभिनय करणारी मी आतून मात्र दररोज वेदनांशी लढत होते. प्रत्येक दिवशी नवा संघर्ष. कधी शरीर साथ देईना, तर कधी मन कोसळायचं. डॉक्टरांच्या रिपोर्ट्समध्ये आलेले कठोर शब्द माझ्यासाठी जणू वीज कोसळल्यासारखे होते. पण मी ठरवलं होतं, जगाला माझ्या चेहऱ्यावर फक्त हसू दिसावं, माझं दुःख नाही. कारण माझं खरं बळ होतं माझं कुटुंब, आई, बाबा, माझे मित्र, माझा संसार आणि तुम्ही माझे प्रेक्षक. तुमचं प्रेम हेच मला पुढे जगायला उभारी देत राहिलं. दिवसभर हसणारी मी पण शांत रात्री स्वतःशी झगडत होते. डोळ्यांतून पाणी यायचं आणि मनात एकच प्रश्न, हे सगळं माझ्याच नशिबी का? हळूहळू समजलं, प्रत्येकाचं आयुष्य वेगळं असतं. कुणाचं छोटं पण सोनेरी, कुणाचं मोठं पण एकाकी. माझं आयुष्य छोटं होतं, पण तुमच्या अपार प्रेमामुळे समाधानकारक होतं. आज मी तुमच्यात नाही, तरी माझा आवाज, माझ्या भूमिका, माझं काम कायम तुमच्या आठवणीत राहणार आहे. मी प्रिया. माझा जन्म तेवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी ठाण्यात झाला. बालपण आनंदात गेलं. अभ्यासात हुशार होते, पण कॉलेजमध्ये गेल्यावर कलाक्षेत्राकडे माझं मन वळलं. नाटकं, एकांकिका, स्पर्धा यातून मला अभिनयाचं व्यासपीठ मिळालं. माझ्या कुटुंबाला वाटलं हा छंद आहे, पण मी मात्र ठरवलं होतं अभिनय हेच माझं आयुष्य आहे. कॉलेजमध्ये असतानाच ऑडिशन्स द्यायला सुरुवात केली आणि दोन हजार पाचमध्ये मालिकांमधून पहिलं पाऊल टाकलं. या सुखानो या मालिकेतून तुम्ही मला पहिल्यांदा पाहिलं. त्यानंतर मराठी मालिका, हिंदी मालिका, चित्रपट अशा अनेक माध्यमातून मी तुमच्या घराघरात पोहोचले. Pavitra Rishta मालिकेतील वर्षा हे पात्र मला घराघरात ओळख मिळवून देणारं ठरलं. आजही लोक मला त्या नावाने आठवतात. प्रवास वाढत गेला. मराठी सिनेमे, हिंदी प्रोजेक्ट्स, कसम से, बडे अच्छे लगते है, बुलबुल अशा अनेक कामांतून मला प्रेम मिळालं. पण याच काळात माझ्या वैयक्तिक आयुष्यात शंतनू आला, माझा जोडीदार, मित्र, साथीदार. आमचं प्रेम, लग्न आणि संसार हे आयुष्याचं सर्वात सुंदर पान होतं. पण एक दिवस डॉक्टरांनी सांगितलं, तुला कॅन्सर आहे. क्षणभर सगळं थांबल्यासारखं झालं. स्वप्न, आकांक्षा सगळं डोळ्यासमोर चमकलं. पण शंतनूने मला धरून ठेवलं. आपण लढू, तू जिंकशील हा त्याचा विश्वास मला दररोज नव्या ऊर्जेने उभं करत होता. रात्रभर वेदनांनी डोळे भरून यायचे, पण चाहत्यांचे संदेश, कुटुंबाचं प्रेम मला पुन्हा हसवत होतं. काही दिवस आजारातून सावरलेही, पण लढाई फार कठीण होती. हळूहळू शरीर साथ देणं थांबलं. श्वास घ्यायलाही त्रास व्हायला लागला. शेवटी एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या पहाटे माझा हा प्रवास थांबला.
माझ्या जाण्यानंतर चाहत्यांच्या डोळ्यात पाणी आलं. माझ्या सहकलाकारांनी, मित्रांनी, भावासारख्या सुबोध भावेने, अंकिता लोखंडेने, उषा नाडकर्णीने भावनिक श्रद्धांजली दिली. लोक म्हणाले, सुशांत गेला आणि आता प्रिया. ही पोकळी कधीच भरून न निघणारी आहे. पण माझ्यासाठी जीवन म्हणजे फक्त प्रेम, कुटुंबाचं, मित्रांचं आणि तुमचं प्रेक्षकांचं. ते मी घेऊनच गेले. माझं शरीर नाही, पण माझ्या आठवणी, माझ्या भूमिका, माझं हास्य कायमचं तुमच्या सोबत राहील. माझा प्रवास इथे थांबला असेल, पण माझ्या कथा, माझं हसणं, माझं काम अजूनही जिवंत आहे. म्हणूनच मी नाहीशी झालेली नाही, मी तुमच्या हृदयात आहे, कायमची. मित्रांनो, ही कहाणी तुमच्या मनाला भिडली असेल तर कमेंटमध्ये श्रद्धांजली नक्की लिहा. धन्यवाद.